नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs तुमच्या सगळ्यांचं मी ऐश्वर्या स्वागत करते. आज आपण गणेशोत्सव सिरीजचा पुढचा एपिसोड करतोय, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला गौरीचे दागिने, साडी, त्याचसोबत मुखवटे आणि इतर वस्तू कुठे स्वस्त दरात मिळणार आहे ते दाखवणार आहे. ह्यांच्याकडे गौरीचे जे दागिने आहेत त्याची स्टार्टिंग रेंज आहे दीडशे रुपये आणि गौरीचे जर मुखवटे घ्यायचे झाले तर त्याची स्टार्टिंग रेंज आहे पाचशे रुपये. अजूनही बरीच व्हरायटी आहे, रेडीमेड साडीसुद्धा अवेलेबल आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. खरेदी कुठे करतोय आपण तर Prakash Brothers यांच्याकडे आपण ही खरेदी करतोय. आता मी आहे लालबागमध्ये, Chivda Galli विचारत या, आतमध्ये आलात तर New Hanuman Mangal Karyalay असं विचारत या. ह्यांच्याकडे तुम्हाला गौरीचे पी ओ पी, शाडू मातीचे फायबर मुखवटे, त्याचसोबत हार जर हवे असतील, दागिने हवे असतील, त्याचसोबत मायक्रो पॉलिश दागिने हवे असतील, गौरीचे स्टँड हवे असतील, अशी सगळी व्हरायटी बघायला मिळते. इथे सेटअप त्यांनी खूप छान पद्धतीने करून ठेवला आहे. तुम्ही बघू शकता, एक बसलेली गौरी आहे, तिला रेडीमेड साडी नेसवून सुंदर सजवलं गेलं आहे. त्यासोबत उभी गौरी आहे, वेगवेगळ्या सायझेसमध्ये गौरी अवेलेबल आहे आणि त्यांच्याकडे सजावटीचं पण बरंच सामान आहे. सो जास्त वेळ वाया न घालवता चला आतमध्ये कलेक्शन बघूयात. का दादा, खूप खूप स्वागत आहे ऐश्वर्या पेवाल ब्लॉग्समध्ये.
नमस्कार.
आपल्याकडे यंदा गौरीसाठीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
हं. आता आपल्याकडे मुखवटे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते आता चारशेपासून सुरुवात आहे.
Okay, four hundred. बरं, असं ह्याच्यामध्ये काय प्रकार आहेत मूर्तींमध्ये?
फोर हंड्रेड. आता ह्याच्यामध्ये बघा, विदाऊट दागे म्हणजे दागिनावाला येतो आणि त्याला कानातले येत नाही.
ओके,
आता ह्यांना कानातले आहेत या या गौरांना, आणि ह्यांना कानातले नाही आहेत, म्हणजे ह्यांना तुम्ही कानातले घालू शकता.
अच्छा, बर,
आता हे ऑलरेडी कानातले घातलेले आहेत.
ओके, बर. आणि ह्यात फायबरचे कोणते आहेत?
फायबरचे आपल्याला तिकडे आहेत, पुढे आहेत.
पुढे आहेत का? Okay okay, great.
हे चारशेपासून सुरुवात आहे.
Four hundred starting range.
आणि हे छोटीवाली साईज आहे ना, हे पूजन गौरी बोलतात.
बर
हे फक्त सुपामध्ये ती पुजतात ती गौरी.
बर, okay
हां, त्यासाठी ते छोटे मुखवटे लागतात.
ओके,
त्यानंतर ह्या क्वालिटीमध्ये येतात. हे पाचशेपासून सुरुवात आहे,
five hundred starting range पासून.
starting आहे.
आता या रॅकमध्ये ठेवले आहेत त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
आता हे बघा, ह्या त्या पाचशे झाले. आता ह्या सहाशेवाल्या आहेत आपले मुखवट्या.
बरं, ओके.
आणि ह्याच्यामध्ये प्रकार आहेत, मॅटमध्ये पण येतात आणि ग्लॉसीमध्ये येतात. हे ग्लॉसीमध्ये आहेत, हे मॅटमध्ये आहेत.
ओ येस, सो ग्लॉसी आहे, तुम्हाला कळत असेल त्याच्यावर लाईट पडली तर ते कशा पद्धतीने रिफ्लेक्ट होईल. आणि हे मॅटवाले आहेत, ज्याच्यावर लाईट पडली तरी त्याचं फिनिशिंग तुम्हाला तसंच दिसेल. मस्त, खूपच छान.
त्याच्यानंतर मग सुरुवात होते आठशे रुपयाच्या ते.
आठशे, थोडे अजून मोठे मुखवटे, राईट?
हां, साईजमध्ये मोठे येणार ते.
बर, आठशे, ओके,
हे आठशे रुपयाला. आणि मग हा इथे मार्बल पावडर फायबरमध्ये येतात, त्याची रेंज आहे बाराशे आणि पंधराशे रुपये.
बरं
फायबरचा घ्यायला गेला तो अडीच हजार आणि तीन हजार रुपये.
बर,
त्यामध्ये दोन साईज येतात.
Okay, great. आणि हे बाळांचे पण आहेत, राईट?
हां, हे बाळांचे पण आहे. बाळांमध्ये पण आहे ना, हे पी ओ पीचे येतात, ते सा सहाशे रुपयाला जोडी येते आणि फायबरमध्ये येते दोन हजार रुपये जोडी येते. त्यामध्ये
बरं, ग्रेट. आणि पावलं कशी आहेत आपल्याकडे?
पावलं पी ओ पीची पाचशे रुपयाला दोन पावलं येणार आणि फायबरमध्ये छोटी साईज येते ती हजार रुपयावाली आहे आणि मोठी साईज आहे ती बाराशे रुपयावाली आहे.
बरं, ओके, बरं, ग्रेट. मंडळी, हे मुखवटे खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर गवर पूर्ण पद्धतीने सजवायची असेल, म्हणजे नथ घालून, कानातले घालून, तर तसे सुद्धा आहेत. आणि तुम्हाला कंप्लीट रेडी पण मिळणार आहे, ज्याच्यातला प्रकार इथे काही ठेवलेले आहेत.
सो इथे बघा दागिना, बिंदी सगळं तयार केलेलं आहे. त्याचसोबत ह्याच्यावरती बघितलं तर कानातले सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. प्रत्येकाची जी टिकलीची व्हरायटी आहे तीही बदलतीये. चंद्रकोर आहे, गोल आहे. त्याचसोबत इथे अगदी पारंपरिक पद्धतीचे आयब्रोज, डोळे आणि सगळ्या चेहऱ्याचा जो एक म्हणतो ना पद्धत, शेप, ते कम्प्लीट वेगळे आहेत कम्प्लीटली.
हे बघा, आता ह्या वर्षी आपल्याकडे आहे ना हे नवीन मुखवटे आलेले आहेत. ह्याला आहे ना लेन्स लावलेले आहेत डोळ्यांना.
ओ
लोक कसं प्रत्येक वर्षी वेगवेगळं मागतात, तसं त्या लोकांच्या हिशोबाने आम्ही सगळं वेगवेगळं करतो.
बरोबर,
आणि दिसायला पण एकदम सुंदर आहे. ह्याला चंद्रकोर आहे.
अट्रॅक्टिव्ह, खूपच सुंदर आहे एकदम. ते देखणं म्हणतो ना, फक्त चेहऱ्याकडे बघत राहावं त्या पद्धतीने.
हो, आणि हा मार्बल पावडरमध्ये आहे मुखवटा, म्हणजे हा पंधराशे रुपयावाला येतो.
बरं, काय रेंज जाते ह्याची? अच्छा, ओके,
ह्याच्यामध्ये छोटी साईज येते ती बाराशे रुपयाची येते, पण डिझाईन वेगळी येते, डिझाईन ही येणार
बर. हो, नाईस, खूपच सुंदर आहे, व्हेरी नाईस. प्रत्येकाचे जर मुखवट्यावरचे जर डोळे पाहिले ना तर इतके बोलके आहेत ना, खरंच ते बोलके आहेत. सो फॉर एक्झाम्पल हा एक बघा, प्रत्येकाचा रंगही तुम्हाला वेगवेगळा दिसेल. ह्याचे डोळे बघा तुम्ही, त्यासोबत इथे खालती जे ठेवण्यात आले ह्याचे डोळे किंवा चेहऱ्याचा कम्प्लीट वर्क जे आहे ते खूपच सुंदर आहे, मस्त.
नाही.
वा, हे तर किती आहे, स्मित हास्य जे म्हणतो, क्या बात है, किती मस्त वाटतंय हे.
जिजाऊ
आणि हे पण लेन्सच्या हिशोबानेच वाटतंय ना थोडं.
नाही, हे आपण लास्ट टाइम बघितलेले ना आपले जिराफींचे मुखवटे अमरावती, हा जिजाऊ म्हणून नवीन मुखवटा काढलेला आहे, वेगळी डिझाईन काढली यावर्षी.
हा, ओ बर बर, काय रेंज जाते ह्याची?
ही अडीच हजार रुपयाची एक एक मुखवटा आहे हा.
बर, खूपच सुंदर आहे पण, व्हेरी नाईस. सो आता मला तुम्ही स्टँड आहेत ना आपल्याकडे, त्याची साईज दाखवा, मग आपण बाकी गोष्टींकडे वळूया.
हा चालेल.
काय हाईट आहे ह्याची आणि साईज काय, प्राइस काय जाते?
ह्याच्यामध्ये चार साईज येतात, एक फूट, दीड फूट, दोन फूट आणि अडीच फूट.
ओके, बर.
त्याची रेंज आहे अडीचशे रुपये, हा दोन फुटाचा येणार तीनशे रुपये आणि हा अडीच फुटाचा येणार साडेतीनशे रुपये.
अरे वा, म्हणजे गवरला जेव्हा साडी नेसवली जाते तेव्हा ते जे निऱ्यांचा पार्ट आहे तो असा एकदम फुलून दिसावा, त्याच्यासाठी अशी थोडी मोठी हाईट घेतली तर मग ती गवर दिसायलाही तितकी सुंदर दिसू शकते. ग्रेट. आता ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
आता आपण मगाशी जे स्टँड बघितले ना, त्या स्टँडवरच्या ह्या बॉड्या आहेत, त्यामध्ये तीन प्रकारच्या साईज आहेत आणि हे पी ओ पीमध्ये, हे पी ओ पीचा आहे तर पाचशे रुपयावाला आहे, सातशेवाला आहे आणि मोठं नऊशे रुपयावाला आहे. मग जसे तुम्ही स्टँड घेताल त्या हिशोबाने ह्या बॉड्या येतात पी ओ पीच्या, पाचशे रुपये.
बर बर, स्टार्टिंग रेंज पाचशे रुपये आहे. बर,
आणि त्याच्यामध्ये जसे फी स्टँडवाले असे फायबरचे येतात, फायबरचे
अच्छा, तिथे फायबरचे ठेवले. बरं, ह्याची काय रेंज जाते?
ह्याची पाच हजार रुपयाला एक येते, सहा हजार रुपयाला एक येते आणि मोठी साईज त्यामध्ये सात हजार रुपयाला एक येते.
बर, ग्रेट. आणि त्याचसोबत हे सगळं हे होऊ शकतं ना, रिमूव्ह होऊ शकतात हँड वगैरे सगळं.
रिमूव्ह होतो, त्याच्या हात वगैरे निघतात असे बघा.
बरं, म्हणजे नंतर गणेशोत्सवानंतर तुम्ही हे पॅक करून व्यवस्थित ठेवू शकता, म्हणजे त्याचे हालही होणार नाही, तुटणारही नाही. सो हे स्टँडसाठीचे होते, पण इथे तुम्ही जर बघितली तर एक गवर एक कंप्लीट उभी आहे आणि त्याला सुंदर नटवलं गेलंय, खूप सुंदर पद्धतीने साडी नेसून सजवलं गेलंय, दागिनेही आहेत. सो हे दागिने तुम्हाला ह्यांच्याकडेही मिळतील, पण आपण या सायझेस बद्दल आणि प्राइस रेंज बद्दल जाणून घेऊयात. दादा, ह्याची काय माहिती द्याल? हे वेगवेगळे तीन सायझेस आहेत ना आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये चार साईज येतात, तीन फूट, सव्वा तीन फूट, साडेतीन फूट आणि चार फूट.
बर बर
त्यामध्ये लहान सगळ्यात येते. त्याच्यामध्ये तुम्हाला मुखवटा साडी दागिने येणार ना, ती आठ हजार रुपयामध्ये येते, फायबरची येते.
बर
आठ हजार, नऊ हजार, दहा हजार आणि बारा हजार अशा चार साईज येतात त्यामध्ये.
बर ओके. आणि दागिने आपल्याला वेगळे घ्यावे लागतील.
वेगळे घ्यायला लागतात.
बर
साडीची पण प्राइस वेगळी असते त्यामध्ये.
बर, आपल्याकडे साड्या अवेलेबल आहेत?
साड्या अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ग्रेट, आपण साडीही बघून घेऊयात. पण सोबतच जर तुम्हाला इथे सजावटीसाठीचे काही प्रॉप्स हवेत तर तेही इथे अवेलेबल आहेत. ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते?
आता ह्याच्यामध्ये ज्या बसलेल्या आहेत ना ते पाचशे रुपयाला एक आहे आणि ज्या उभ्या आहेत ते सहाशे रुपयाला एक आहे.
हां, ओके.
आणि अशी सिंगलच जे आहेत का ते हे एकशे तीस रुपयाला एक आहे.
बर, एकशे तीस रुपयाला एक.
एक
बरं, आणि हे वुलनपासून तयार करण्यात आलंय?
हा, हे हँडमेड आहे.
हँडमेड आहे. बरं,
ह्याचे हात वगैरे आपण वरती करू शकतो, असे पाय तसे.
अरे वा, चांगलं आहे.
हा, कपड्यामध्ये.
कापडी वाटते आणि ते मस्त.
हा, आणि ह्याचे तारमध्ये बनवलेले आहे.
बर, नाईस. इथे ना दोन तीन गौरी खूप सुंदर पद्धतीने सजवण्यात आले. त्यातली ही एक आहे, पुढे एक आहे. सो तुम्ही नऊवार ही साडी, रेडीमेड साडी सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. सो इथे बरंच कलेक्शन त्यांनी ठेवलेलं आहे. साड्यांचं कलेक्शन आहे, ते आपण आतमध्ये बघणार आहोत. आता आपल्याकडे साड्या आहेत आणि हे रेडी टू वेअर आहेत, राईट? म्हणजे आपण Directly नेसवू शकतो.
हा, ready to wear. Yes yes, readymade आहे.
बरं, म्हणजे रेडीमेड आहेत कम्प्लिटली. काय साईजेस आहेत आणि काय रेंज जाते?
ह्याच्यामध्ये वीस इंच येते, चोवीस इंच येते आणि तीस इंच येते, अशा तीन साईज आहेत.
ओके. बरं, हे विथ ब्लाऊज आहे, readymade blouse?
with Blouse, with blouse आहे. आणि ब्लाऊजला पण ह्याच्यामध्ये वेलक्रो येतो, म्हणजे तुम्हाला घालायला पण एकदम इझी पडणार.
ओके. बरं, आणि काय प्राइस रेंज आहे?
ह्याच्यामध्ये साईज येते तेराशे रुपयाला एक आहे, चौदाशे रुपयाला एक आहे आणि पंधराशे रुपयाला एक आहे. तीन साईज आहेत ह्याच्यामध्ये.
बरं, आणि ह्याच्यात कलर्स कोणकोणते आहेत आपल्याकडे?
बघा असे हे असे नऊ कलर आहेत त्यामध्ये वेगवेगळे.
हे सध्या तीन कलर्स आहेत ते. अरे वा, लाल, ब्ल्यू, मोरपिशी, त्यानंतर राणी पण आहे.
चिंतामणी, लव्हेंडर, ऑरेंज.
किती सुंदर कलर्स आहेत हे आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे. सो हे काठ आहे ना मेन साडीचं?
हा हा काठ आहे साडीचा.
ग्रेट. आणि समजा कोणी हे मागवलं तर हे होम डिलिव्हरी होऊ शकतंय का साडी?
हा होम डिलिव्हरी होतो. साडी होऊ शकते, साडी होऊ शकते, दागिने होऊ शकतात.
बर,
फक्त पीओपी मुखवटे होऊ शकत नाही आणि पीओपीच्या बॉड्या फायबरमध्ये पण आपण पाठवू शकतो असं इथे.
अच्छा, बरं, ग्रेट. आणि हे फेटे आहेत का? हे गौर गौरीला वापरू शकतो ना?
हा, हे बघा, हे फेटे. हो, हे गौरीला वापरू शकतो. हे असे वेलक्रोवाले फेटे येतात.
बर,
जशी तुम्ही साडी घ्याल मॅचिंग, त्या साडीवरती मॅचिंग फेटा येणार.
हा, त्याला मॅचिंग.
आता ही लाल साडी आहे तर लाल साडीला हा लाल फेटा मॅच होणार.
वा, किती सुंदर. आणि फेट्याचा जो तुरा आहे तो इतका छान, त्याचसोबत इथे मस्त पॅचवर्क लावलं लावलं गेलंय आणि इथे मोत्यांचं काम आणि गोल्डन असं जरीकाठ लावून किती छान पद्धतीने. आणि हे बघा, हे ऍडजस्टेबल आहे, हे तुम्ही रिमूव्ह करून ऍडजस्ट करू शकता आणि गौरीला अशा पद्धतीने लावू सुद्धा शकता. याच्यामध्ये साधारण असे कलर्स अवेलेबल आहेत.
हा एक कलर आहे. त्यानंतर सी हा पण किती भरजरी म्हणजे ब्रॉकेडचा जो कापड म्हणतो त्याच्यापासून तयार करण्यात आलेला हा फेटा आहे.
हा ग्रीन.
आणि हा पण बघा, त्याच्यावरती खूप सुंदर बॉर्डर आणि त्याचसोबत जरीचं काम आहे. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
हे साडेपाचशे रुपयाला एक आहे फेटा.
साडेपाचशे रुपयाला एक.
एक.
बर, ग्रेट. आणि हे काय आहेत?
हे आता आपली गौरी तुम्ही बाहेर बघितले ना, तिच्या हातात आपण ते आपण ठेवू शकतो असं.
हा, अच्छा, बरं, वा मस्त. तर बरेच प्रॉडक्ट्स आहेत मंडळी, तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. बरं, हे प्रॉडक्ट किती तारखेपर्यंत आपल्याकडे अवेलेबल असतील?
हे आता आपण गणपती बसेपर्यंत तुम्हाला आपल्याकडे मिळणार. गणपती बसले की आपली दुकानं बंद होऊन जातात, त्यानंतर बंद अकरा दिवस
हो बरोबर, अकरा दिवस बंद असणार, बरोबर. सो साधारण सहा सप्टेंबर पर्यंत आपल्याकडे अवेलेबल असतील प्रॉडक्ट्स.
तर अवेलेबल असते. येस.
ग्रेट. आणि ऑर्डर समजा प्लेस करायची असेल तर लास्ट डेट काय असेल ऑर्डर प्लेस करायची?
ऑर्डर प्लेस करायची असेल तर लास्ट डेट अठ्ठावीस तारीखची असेल, ऑगस्टची, अठ्ठावीस ऑगस्ट.
अठ्ठावीस ऑगस्ट. बरं, ग्रेट. तर मंडळी, दादांचा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली आणि यांच्याकडचे प्रॉडक्ट्स आम्ही शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार. येस.
तुम्ही स्टोअरला भेट दिली तर अजून एक्सप्लोअर करता येऊ शकताय. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जर तुम्हाला सुंदर गौरी यंदा जर बुक करायची असेल आणि जर ती फायबरमध्ये शाडूच्या मातीमध्ये बनवलेली असेल अशी मूर्ती हवी आहे, किंवा तर मग तुम्हाला मुखवटे, दागिने, साडी असं वेगवेगळे जर प्रॉडक्ट्स तुम्हाला यंदा गणेशोत्सवासाठी हवे असतील तर मग Prakash Brothers यांच्या या सेटअपला तुम्ही भेट देऊ शकता. यांचा हा सेटअप नेमका आहे कुठे, तर आता मी आहे लालबागमध्ये. लालबागमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर चिवडा गल्ली, खूप फेमस गल्ली आहे चिवडा गल्ली असं विचारत या चिवडा गल्लीच्या आतमध्ये आलात तर तुम्हाला श्री हनुमान मंगल कार्यालय विचारत यायचं आहे. तिथेच आतमध्ये आलात तर असं सुंदर सेटअप त्यांचा बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.